शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत. मी आज तुम्हाला कारली भाग चार मध्ये काय काम केले दाखवणार आहे. कारली भाग तीन मध्ये आपण बी टोकनपर्यंत दाखवलं होतं. आता कारली चार भागमध्ये उगवण क्षमता कशी झाली आणि त्यासाठी आपण काय नियोजन केलं आहे याची माहिती सांगणार आहे. आपण कारलेला बेड पाडताना आपण बेड पाडून झाल्यानंतर भरपूर पाणी सोडलं होतं आणि आपण लागण केली होती. त्यानंतर आपण पाच दिवस त्याला पाणी सोडलं नव्हतं. त्यानंतर आपण पाचव्या दिवशी पंधरा मिनिटं आणि आठव्या दिवशी एक अर्धा तास असं नियोजन केलं. तर त्यामुळे उगवण क्षमता एकदम सुंदर झाली. नव्वद ते पंच्याण्णव टक्के उगवण क्षमता झालेली आहे शेतकरी मित्रांनो. उगवण क्षमता छान झाली. त्यानंतर आपण अकराव्या दिवशी काय नियोजन केलेलं आहे, त्याला एक गुळ पाणी शंभर लिटरला अडीचशे ग्रॅम गुळ पाणी, शंभर लिटरला अडीचशे ग्रॅम गुळ आणि जर्मिनेटर शंभर लिटरला शंभर मिली एक टॉनिक म्हणून एक उगाच आपण शंभर मिली जर्मिनेटर आपण त्यात टाकलेला आहे. अकराव्या दिवशी काय द्यायचं की आपले आता नुसतंच असं उगवायला सुरुवात झालेली असते. त्याच्यानंतर आपण एक उगाच गुळ दिला म्हणजे कॅल्शियम आणि एक जर्मिनेटर दिलं म्हणजे मुळीला चांगलं एक टॉनिक असं दिल्यानंतर उगवण क्षमता जी झा व्हायलेली असते त्याला पण जरा असं जोम लागतो. आणि प्रत्येक झाड आपण एक पन्नास ते साठ मिली असं आपण पंपाला एक जुगाड केलेला आहे, इलेक्ट्रिक पंपाला, त्या माध्यमातून देतात. ते एकटा शे एकटा माणूस तासाभरात आळवणी घालायची होते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसे झालेत. नवीन आलेल्या शेतकऱ्यांना प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. आपली कारली सिरीज चालू आहे, त्यातील हा भाग चौथा आहे. आपले एक दोन तीन भागात शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि आपण पण दिलेली माहिती शेतकऱ्यांनी कमेंट करून सांगितलेलं आहे. व्यवस्थित छान व्हिडिओ झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांच्याकडे शेअर करा. नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. तर भाग पाचमध्ये आपण त्याला आता रासायनिक अळवणी चालू करणार आहे. पंधराव्या दिवशी आपण चालू केलेले ते एकदम पाच अळवणीचा एकदम व्हिडिओ दाखवणार आहे. हे अकराव्या दिवशी आपण त्याला गुळ पाणी आणि जर्मिनेटर असं आपण टाकून घेतलेलं आहे. त्यामुळे जे एखादा बी असा सुप्त अवस्था असतो तो पण असं हे होतं, म्हणजे लगेच बाहेर पडतो, एकदम बाहेर पडून व्यवस्थित कोंबाचे पण स्पीड लागतं. त्यासाठी आपण गुळ पाणी आणि जर्मिनेटर असं एक गुळ पाणी घातल्यामुळे कॅल्शियम पण जातं आहे आणि जर्मिनेटरमुळे टॉनिक, त्यामुळं उगवण क्षमता छान होते. हे बघा पंपाला असं करून घ्या शेतकरी मित्रांनो. पुढे एक बारकासं टोपण आपण पन्नास ते साठ मिलीचं टोपण करायचं, म्हणजे आता मल्चिंग पेपरमधले मधल्या पेसमधलं कुठलंही आपलं औषध सांडत नाही, व्यवस्थित पानावर पण पडत नाही, व्यवस्थित होतं. परत एकदा सांगतो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि नवीन शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटी ऑन करा, त्यामुळे नवीन आलेले व्हिडिओ लगेच तुम्हाला दिसतील. पूर्ण आपण त्याचं शेड्यूलच दाखवणार आहे. पूर्ण आता भाग हा चौथा आहे, तीन मध्ये आपण पूर्ण व्यवस्थित दाखवलेला, चौथ्यामध्ये दाखवलं. आता पाचव्यामध्ये आपण अळवणी स्प्रे आणि आपण त्याचे बांधणीचं नियोजन काय करणार आहे आपण पाचव्या भागामध्ये दाखवणार.
वांगी पिकातील आपण काल ना परवा व्हिडिओ टाकला होता, ते कमतरता कशी न ओळखता येणारी कमतरते.